कर्नाटकच्या गोकर्णमधील खतरनाक जंगल. या जंगलात विषारी साप, जंगली प्राण्यांच्या मधोमध असलेली एक गुफा. या गुफेजवळ जेव्हा पोलीस पोहोचतात तेव्हा त्यांना दिसते ती एक रशियन महिला. आपल्या दोन मुलींना सोबत घेऊन या गुफेला घर बनवून तिथे राहणारी ही रशियन महिला. ही स्टोरी एखाद्या फुल सस्पेन्स असणाऱ्या वेब सिरीज सारखीच आहे. याचा पहिला व्हिडिओ जेव्हा आम्ही केला तेव्हा अनेकांनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले. हे प्रश्न पडणं सुद्धा साहजिकच होतं. या रशियन महिलेने आता स्वतः ए एन आयशी बोलताना काही धक्कादायक खुलासे केलेत. दोन हजार सोळा मध्ये ही महिला भारतात आली. आठ वर्ष तिने भारतात काय केलं? ही महिला गोकर्णच्या या गुफेमध्ये नेमकी कधीपासून राहत होती? आठ वर्ष ती कुठे कुठे गेली? तिच्या मुलांचा जन्म भारतात नेमका कुठे झाला? तिच्या मुलांचे वडील कोण? या रशियन महिलेची सगळी रहस्यमय स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. कर्नाटकच्या उत्तर कन्नड जिल्ह्यातील दुर्गम भागांमध्ये घनदाट खतरनाक अशा जंगलांमध्ये एका गुफेत ही महिला तिच्या दोन मुलींसह पोलिसांना सापडली. नऊ जुलै संध्याकाळी पाचच्या आसपासची ही घटना. कुमटा तालुक्यातील रामतीर्थ टेकड्यांच्या परिसरात पर्वतांच्या तळाशी एक घनदाट जंगल आहे. या दुर्गम भागात माणसांची ये जा नसतेच, कारण तिथे तुम्ही गेलात तर जंगली जनावरं तुम्हाला घरी परत जाऊ सुद्धा देणार नाहीत. पावसाळ्यात हा भाग आणखीनच धोक्याचा असतो, कारण या भागात मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याची भीती असते. जुलै दोन हजार चोवीस मध्ये या भागामध्ये दरड कोसळली होती, त्यामुळे पोलीस या घनदाट जंगलांमध्ये गस्त घालण्यासाठी गेलेले होते. ज्यावेळी पोलीस गस्त घालण्यासाठी गेले तेव्हा पोलिसांना या भागात काही हालचाली दिसल्या. पोलीस पुढे जाताच त्यांना एक गुफा दिसली. गुफेच्या बाहेर कपडे वाळत घातलेले होते. पुढे पोलीस गेले तर त्यांना समोर दिसली दोन चिमुकल्या मुलींसह गुफेत राहणारी एक रशियन महिला. चाळीस वर्षांची ही महिला, जिचं नाव आहे नीना कुटिना, तिच्या दोन चिमुकल्या मुली ज्यांची नावं आहेत प्रेया, जिचं वय सहा वर्ष, आणि अमा, जिचं वय चार वर्ष. या गुफेच्या आत सतरंजा अंथरलेल्या होत्या, पाण्याचे जार, मुलींची थोडीफार खेळणी, खाण्यासाठीचं थोडं सामान आणि महत्वाचं म्हणजे वेगवेगळे देवांचे फोटो सुद्धा या गुफेमध्ये होते. एवढ्यावरच ही स्टोरी संपत नाहीये. खरी कहाणी इथून पुढे सुरू झाली जेव्हा पोलिसांना कळालं आठ वर्षांपासून ही महिला भारतात आहे. त्यानंतर खरी सुरू झाली ती प्रश्नांची सरबत्ती. पोलिसांनी या महिलेला गुफेतून बाहेर काढलं, तिला कर्नाटकच्या एका आश्रमात ठेवण्यात आलं. तेव्हा तिच्याकडून अनेक खुलासे झाले.
आता स्वतः ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना काही महत्त्वाच्या गोष्टींचे खुलासे या महिलेने केलेत. ही महिला म्हणाली, मला जंगलात राहण्याचा मोठा अनुभव आहे. आम्ही तिथे मरणावस्थेत होतो असं नाही. मी माझ्या मुलींना उपाशीपोटी मरण्यासाठी जंगलामध्ये घेऊन राहत नव्हते. मी आणि माझ्या मुली जंगलातल्या त्या गुफेमध्ये खुश होतो. जंगलातील ती गुफा काही निर्जन भागात नव्हती. आम्ही काही घनदाट जंगलामध्ये नव्हतो. आमच्या गुफेपासून जवळ एक छोटंसं गाव होतं. निसर्गाच्या सानिध्यात आम्ही राहत होतो. झऱ्याखाली आंघोळ करणं, रुचकर जेवण बनवणं, छान छान पदार्थ बनवून मी माझ्या मुलींना खाऊ घालत होते. आम्ही आरामात त्या गुफेमध्ये राहत होतो. दोन हजार सोळा साली ही महिला भारतात आली होती. ती गोव्याला गेली. दोन हजार सतरा मध्येच या महिलेचा बिझनेस व्हिसा संपला होता. भारतात कुठे कुठे गेली हे जेव्हा या महिलेला विचारलं तेव्हा ती म्हणाली, मी गोवा, ऋषिकेश आणि गोकर्ण इतकाच प्रवास केलाय. गुफेत राहण्याची माझी ही काही पहिलीच वेळ नाहीये. मला ती सवय आहे. मी वेगवेगळे देश फिरलेली आहे. मी ते व्हिडिओ माझ्या वेबसाईट्सवर सुद्धा टाकत असते. मिळालेल्या माहितीनुसार नीनाच्या मुलींचे वडील एक इस्रायली व्यापारी आहेत. गोव्यातील एका गुफेमध्ये राहताना तिने आपल्या एका मुलीला जन्म दिल्याची सुद्धा माहिती मिळतीये. सात ते आठ वर्षांपूर्वी इस्रायली व्यापारी आणि नीनाची ओळख झाली. त्यांच्यामध्ये प्रेम झालं. इस्रायली व्यापारी सुद्धा बिझनेस व्हिसावर भारतात आल्याची माहिती मिळतीये. पोलीस या व्यापाऱ्याचा सुद्धा शोध घेत आहेत. नीनाला पुन्हा रशियात पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. हे सगळं जरी असलं तरी अनेक प्रश्न अजून सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अनुत्तरितच आहेत. अध्यात्मासाठी ही महिला या गुफेमध्ये आल्याचं सगळ्यात पहिल्यांदा समजलं होतं. यानंतर अनेक खुलासे या प्रकरणामध्ये झाले. आता आठ वर्ष जर ही महिला भारतामध्ये राहत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने एकटीनेच तिच्या मुलींची डिलिव्हरी केली का? या मुलीचं कुटुंब कसं आहे? रशियामध्ये ही महिला कशी राहत होती? भारतात जेव्हा ती आली तेव्हा ती कशा प्रकारे भारतात राहत होती? आणखीन अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत ज्यांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळू शकतात. तुम्हाला आणखीन कुठले प्रश्न या प्रकरणामध्ये पडले असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओवरून तुम्हाला आणखीन काय वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. Lokmatला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.